अनेकदा बेशिस्त रिक्षाचालक, जास्त भाडे आकारणारे चालक तुम्ही पाहिले असाल, मात्र रिक्षामध्ये प्रवाशाने विसरलेली मौल्यवान वस्तू पोलिसांकडे जमा करणारा प्रामाणिक रिक्षाचालक तुम्ही कधी पाहिला आहे का? अशीच एक घटना सोलापूर शहरात घडली आहे. सैफुल चौक ते माणिक चौक या मार्गावर प्रवास करणाऱ्या एका महिलेने आपली 1 लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी रिक्षात विसरली. ही अंगठी तिच्यापर्यंत परत पोहोचावी या भावनेतून सोलापूरचे प्रामाणिक रिक्षाचालक नंदू बेनसिंग चव्हाण यांनी ती अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली. नंदू चव्हाण हे नेहमीप्रमाणे रिक्षा घेऊन प्रवासासाठी निघाले होते. सैफुल चौक ते माणिक चौक असा प्रवास करणाऱ्या एका महिलेचे भाडे त्यांना मिळाले. MH 13 CT 2384 या क्रमांकाची रिक्षा चालवत असताना महिला प्रवासी माणिक चौक येथे उतरली. काही अंतरावर गेल्यावर रिक्षात पुन्हा भाडे बसवताना त्यांना एक पिशवी सापडली. त्या पिशवीत काही वस्तू आणि सुमारे 1 लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी होती. अंगठी मिळाल्यानंतर नंदू चव्हाण यांनी माणिक चौकात परत जाऊन त्या महिलेचा शोध घेतला, परंतु ती महिला सापडली नाही. त्यानंतर त्यांनी आपल्या रिक्षा मालक वकील अहमद बागबान यांना याबाबतची माहिती दिली. त्यांनी सोलापूर शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांच्याशी संपर्क साधून संपूर्ण प्रकार सांगितला. पुन्हा एकदा त्या परिसरात जाऊन महिलेचा शोध घेतला गेला, पण ती सापडली नाही. त्यामुळे नंदू चव्हाण आणि वकील अहमद बागबान यांनी मिळालेली अंगठी पोलिसांच्या ताब्यात दिली. रिक्षाचालक नंदू चव्हाण यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल पोलीस उपायुक्त हसन गौहर यांच्या हस्ते त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांच्याकडून 1000 रुपये रोख बक्षीस देण्यात आले. ज्या महिलेची अंगठी हरवली आहे तिने खरेदीची मूळ पावती घेऊन येत आपली वस्तू पोलीस स्टेशनमधून ताब्यात घ्यावी, असे आवाहन पोलीस उपायुक्त हसन गौहर यांनी केले आहे. प्रामाणिक रिक्षाचालक नंदू चव्हाण यांच्या या कृत्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
5 तारखेला संध्याकाळी साधारणतः 6 ते 6:30च्या दरम्यान काही लोक एक ऑटोवर बसले सैफुल चौकला आणि ते माणिक चौकला जाऊन ते उतरले होते. त्याच्यात त्यांच्या काही सामान सुटला होता. त्याच्यापैकी एक अंगठी पण होती, जे खूप किमती होती. अगोदर मी जे ऑटोवाले होते नंदू चौहान, त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं, त्याचा मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने त्यांचा धन्यवाद पण केला आहे की त्यांनी दिलेलं आहे. आणि दुसरा, ते आपल्याकडे ते सामान आलेलं आहे, ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून, ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्त आलेला, ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावं आणि आपण त्यांना परत करतो.